नमस्कार मंडळी, तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत अळूवडी. त्यासाठी आपण पानं घेतलेली आहेत आणि ती पानं कशी निवडायची आणि अगदी सोपी आणि साधी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर चला मग शेतातून ताजी ताजी हिरवीगार चॉकलेटी रंगाच्या देठाची आपण पाने तोडून घेऊया. अळूच्या पानांची निवड करताना पानाच्या ज्या कडेला अशा प्रकारच्या ज्या रेषा असतात चॉकलेटी रंगाच्या, अशीच पानं आपल्याला निवडायची आहेत, जेणेकरून ही पानं खाण्यायोग्य असतात आणि घशामध्ये खवखवसुद्धा होत नाही. आता बघा, 10 ते 12 पानं इथं मी तोडून घेतलेली आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर मस्त अशी सुकवून घ्यायची आहेत आणि या पानाच्या ज्या मागील शिरा असतात, देठ असतात, ते पूर्णपणे आपल्याला चाकूने कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते शिजल्यानंतर दाताखाली येणार नाही आणि वड्या कापताना सुद्धा त्रास होणार नाही. अशा प्रकारे आपण पानाच्या ज्या मागच्या शिरा आहेत, जेवढ्याही जाड असतील त्या चाकूच्या सहाय्याने पूर्ण पानांच्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपला पूर्ण पानं रेडी करून घ्यायचे आहेत आणि या शिरा जर काढल्या नाही ना तर या शिजताना सुद्धा शिजत नाही आणि वड्या जेव्हा आपण कापतो ना तेव्हा सुद्धा व्यवस्थित कापल्या जात नाही. आता ज्या शिरा आपल्या चाकूच्या साहाय्याने कापता येत नाही, काढता येत नाही, त्या अशा प्रकारे आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आळूची पानं मस्त अशी पटकन शिजतील आणि दाताखाली सुद्धा शिरा येणार नाहीत. अशा प्रकारे आपला पूर्ण पानं देठं काढून घ्यायचे आहेत आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचे आहेत. सर्व पानं आपल्या रेडी करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पटकन आपल्या वड्या तयार होतील. आता बघा, पूर्ण पानं आपण रेडी करून घेतलेली आहेत. आता यानंतर वाटण करूया. त्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच बडीशोप, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच ओवा, एक मोठा इंच आल्याचा तुकडा, 3 ते 4 हिरवी मिरची, एक मोठा चम्मच कच्चे धने. आता हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊया किंवा मिक्सरमध्ये असं पल्स मोडर आपण जाडसर कुटून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. याने वड्या खूप खुसखुशीत मस्त अशा बनतात. आता यामध्ये वडींना चांगला कलर येण्यासाठी 0.75 चम्मच हळद टाकूया, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट, याने देखील खूप छान वडींना कलर येतो. अर्धा चम्मच चवीनुसार मीठ, 1 चम्मच पांढरे तीळ आणि 3 ते 4 चम्मच इथं चिंच आणि गुळाचा कोळ घ्यायचा आहे. आता चिंच आणि गूळ कपभर पाण्यामध्ये मी इथं गरम करून घेतलं होतं आणि अशी प्युरी बनवून घेतली होती. आता यामध्ये टाकूया आपण जाडसर कुटलेलं वाटण.
अशा प्रकारे तुम्ही एकदा अळूवडीचं बॅटर बनवून बघा, तुम्ही नक्कीच परत परत अशाच प्रकारे बॅटर बनवणार. आता यामध्ये आपण 2 ते 3 चम्मच तेल घेणार आहोत, जे आपण रेग्युलर स्वयंपाकासाठी वापरतो ते. आता हे मिश्रण आपण चम्मचच्या साहाय्याने मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये आपण बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर बनवत असताना खूप घट्टसरही नाही बनवायचं आणि खूप सैलसरही आपल्याला बनवायचं नाही आहे. अगदी पानाला आपला व्यवस्थित कोटिंग करता येईल अशा प्रकारे आपला बॅटर बनवायचा आहे. आणि बॅटर बनवत असताना आपला कोमट पाणी घ्यायचं नाही आहे, जे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे तेच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा अशाच प्रकारे आपला बॅटर बनवून घ्यायचा आहे, खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही. आता बॅटर आपलं पूर्ण बनवलं गेलं आहे. त्यामध्ये आपण हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीरसुद्धा आपल्या या बॅटरमध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर नंतर टाकण्याचं कारण काय की कोथिंबीर हिरवीगार असते, जर आपण आधीच टाकून दिली कोथिंबीर तर कोथिंबीर ही काळी पडते आणि बॅटर बनवल्यानंतर आपण कोथिंबीर जर टाकली तर कोथिंबीर ही हिरवीगार असते. अशाच प्रकारे आपला थिकनेस ठेवायचे आहे आणि बॅटर आपला रेडी झाला आहे. आता हे बॅटर आपण जरा वेळ बाजूला ठेवूया. नंतर 5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला एक अशा प्रकारे ताट घ्यायचं आहे आणि ह्या ताटाला 2 ते 3 चम्मच आपल्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ग्रीस झालं की यामध्ये आपल्याला आपण तयार केलेले अळूचे पानं घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला एक पान घ्यायचं आहे आणि ह्या पानावर आपला थोडं थोडं बॅटर घेऊन पूर्ण पानाला आपला व्यवस्थित बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या चम्मचच्या साहाय्याने पानाला जे बॅटर बनवलं आहे ते कोट करायचं नाही आहे, तर बोटाच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित कोट करता येतं. म्हणून तुम्ही ट्राय करा की आपल्या बोटाच्या साहाय्याने पानाला व्यवस्थित पिठाचं बॅटर कोट करून घ्यायचं आहे. आणि ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी नवशिके देखील ही रेसिपी ट्राय करू शकतात. अगदी परफेक्ट प्रमाणासह आणि परफेक्ट कृती मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आता बघा एका पानाला आपण बॅटर तर कोट करून घेतला आहे आणि अशा प्रकारे आपला वाळून घ्यायचा आहे. आता दुसरं पान ठेवत असताना आपल्याला उलट्या दिशेने ठेवायचं आहे आणि ह्या पानाला सुद्धा आपण पीठ कोट करून घेणार आहोत, बॅटर कोट करून घेणार आहोत. पानांना बॅटर लावण्याच्या वेळी खूपच पातळसा आपल्याला लेयर लावायचा नाही, थोडा घट्टसर आपल्याला लेयर लावायचा आहे, जेणेकरून अळूच्या वडीला खूप छान लेयर सुटतील आणि पीठसुद्धा खूप छान लागेल चवीला. आता अशाच प्रकारे आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि आजूबाजूच्या जे पानं असतील ते दुमडून घ्यायचे आहेत. त्याला चौकोन शेप येईल अशा प्रकारे आपला पानांचा जो शेप आहे तो बनवून घ्यायचा आहे. पानं दुमडून घ्यायचे आहे आणि त्यावर सुद्धा आपल्याला बॅटर कोट करून घ्यायचा आहे. आता पानाला व्यवस्थित बॅटर कोट झालं की लगेचच आपला दुसरं पान घ्यायचं आहे आणि हे पान आपल्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. ह्या पानाला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्या 7 ते 8 पानं एकमेकांवर ठेवून अशा प्रकारे आपल्याला वडीचं जे मिश्रण आहे ते मस्त लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण चौकोन शेपमध्ये आपल्या पानांची जी वडी आहे ती तयार करून घेणार आहोत. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चव तर अतिशय छान येते आणि अतिशय सोप्या पद्धतीत आहे. या रेसिपी आधी मी अजून एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ती रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकतात. आता बघा, पूर्णपणे आपण अशा प्रकारे पानांना एकमेकांवर ठेवून अशा प्रकारे बॅटरचं लेयर लावून घेतले आहेत आणि साधारणतः 9 ते 10 पानं मी एकमेकांवर ठेवून अशा प्रकारे लेयर करून घेतले आहेत आणि व्यवस्थित पूर्ण बॅटर लावून घेतलेलं आहे. ह्यावर तुम्ही तीळसुद्धा टाकू शकतात. आता एका दुसऱ्या कढईमध्ये आपण पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्या कढईमध्ये आपण स्टँडसुद्धा ठेवला आहे. पाणी उकळतंय. आता या उकळत्या पाण्याच्या वाफेमध्ये आपल्या या वड्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत. वरून झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 10 मिनिटांसाठी आपल्याला या वड्या मस्त वाफवून घ्यायच्या आहेत. 10 मिनिटांनंतर वडी आपण चेक करणार आहोत. चाकू पूर्णपणे क्लीन आलेला आहे, म्हणजेच आपली जी वडी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित वाफवली गेली आहे. आता ही वडी आपण काढून घेऊया. अगदी इझिली वडी निघाली आहे आणि एका पोळपाटवर आपण या वडी ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्या चाकूच्या साहाय्याने लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो शेप आवडत असेल तो शेप तुम्ही देऊ शकता. वड्या आता आपण चौकोन शेपमध्ये कापून घेणार आहोत. तुम्ही बर्फीसारखे तुकडे केले तरीही चालतील. आता ह्या वड्या अशा वाफवलेल्या खाल्ल्यानंतरही अतिशय टेस्टी लागतात आणि जर तुम्हाला अशा वाफवल्या नको आहेत तर तुम्ही थोडं शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय केल्या तरीही चालतील. आणि बघू शकता तुम्ही कशा मस्त अशा लेयर सुटलेल्या आपल्या वड्या रेडी झाल्या आहेत. या वड्या आपण आठवडाभर किंवा 10 ते 12 दिवससुद्धा आपण स्टोअर करू ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा या फ्रीजमधून काढून आपण अशा प्रकारे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतो. आता बघा, मी शॅलो फ्राय करते आहे. जास्त डीप फ्राय मला आवडत नाही म्हणून मी शॅलो फ्रायच करते आहे. आता शॅलो फ्रायसाठी एका पॅनमध्ये थोडं तेल घेतलं आहे आणि ह्या वड्या आपल्या टाकून द्यायच्या आहेत. साधारणतः मीडियम फ्लेमवरती 2-2 मिनिटांनंतर आपल्या या वड्या परतून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं त्यांना कलरसुद्धा आलेला आहे. दुसऱ्या वडींपेक्षा ही अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे आणि खूपच कमी वेळातसुद्धा बनणारी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्या वड्या आपण खाताना याबरोबर आपण शेंगदाणा चटणी किंवा चिंचेची चटणी किंवा पुदिन्याची चटणीसुद्धा खाऊ शकतो. दोघेही चटण्या मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकतात. आता पूर्णपणे आपल्या वड्या मस्त अशा लेयर सुटलेल्या, पदर सुटलेल्या आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत आणि ह्या वड्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
मस्त अशा वड्या तुम्ही बघू शकता, खुसखुशीत, कुरकुरीत आणि खूप सारे लेयर सुटलेली वडी आपण मस्त रेडी केली आहे. तुम्हाला व्हिडिओतील रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही व्हिडिओतील रेसिपी बघत असताना तुम्हाला जर वाटलं की रेसिपी खूप छान आहे, तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मराठी चॅनलला प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आता भेटूया अशा छान टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅप्पी रहा. अशाच सोप्या इझी रेसिपीला नक्की ट्राय करा. Thank you.